<laughs> ब्राउनी हुशार आहे Babdya, ब्राउनी हुशार आहे तुमच्यापेक्षा. म्हणले असं नाही, नादीत नको लागायला, काही बी करते. हे बघ, हे खोडील, हे बघ राहिलं बाबा. Babdya हां पकड, धर. खेळा जा खाली, खेळा पळा. अरे कागद या. अयो पकडलं बघा. आ मारली उडी, मारली बघ, जंप मारली. ते बघ टाकून येतो काय Babdya तिकडे. <laughs> येशील, तुझा काय भरोसा नाही.